राज्यातील महायुती सरकारनं गेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती या योजनेची प्रचंड चर्चाही झाली विरोधक सातत्यानं या योजनेवर टीका करतायत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीनं पुन्हा सरकार स्थापन झाल्यास लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासनही दिलं परंतु याची पूर्तता कधी होईल याची निश्चित शाश्वती नसल्याचं म्हटलं जात आहे यातच आता लाडकी बहीण योजनेतील काही लाभार्थी महिलांना केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याचा दावा विरोधकांकडून केला के जातोय याबाबत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत यातच लाडकी बहीण योजनेतील एप्रिल महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे राज्यभरातील पात्र लाभार्थी महिलांचं लक्ष लागून आहे काही दिवसांपूर्वी राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना मिळणाऱ्या निधीबाबत एक्सवर पोस्ट करून माहिती दिली होती दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनांचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दरमहा सन्मान निधी वितरित येत आहे इतर शासकीय योजनांचा पंधराशे रुपयांपेक्षा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे त्याच शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दरमहा एक हजार रुपये लाभ घेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे एक एक अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहे असं आदिती तटकरे यांनी म्हटलं ला होतं लाडकी बहीण योजनेतील नियम किंवा निकष बदलण्यात आलेले नाहीत मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये कधी मिळणार याची प्रतीक्षा आहे राज्य सरकार अक्षय तृतीयेला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे पंधराशे रुपये पाठवणार असल्याचं सांगितलं जात आहे प्रत्यक्षात लाडकी बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचं लक्ष लागून आहे एकाही पात्र भगिनीला या योजनेत वगळण्यात आलं नसून सदर प्रक्रियेत दिनांक तीन जुलै दोन नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही लाडकी बहीण योजनेतून केवळ पाचशे रुपये मिळणार असल्याच्या दाव्यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी सांगितलं अर्थाअर्थिक काहीही संबंध नाही कारण पंतप्रधान मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे असं काही असेल तर पाचशे रुपयांची योजना न घेता पंधराशे रुपयांचा लाभ घ्यावा कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक आहे हे आपण लाडक्या बहिणींवर सोपवलंय लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थी बहिणींना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा सन्मान निधी हा सात मार्च दोन ते बारा मार्च दोन या कालावधीत वितरित करण्यात आलाय सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्च महिन्याचे पंधराशे रुपये असे दोन टप्प्यात एकूण तीन हजार रुपये जमा करण्याची प्रक्रिया करण्यात आली आहे